विमानातील आणीबाणीचा सामना कसा करतात वैमानिक? वैमानिकांचा अनुभव म्हणजे फक्त वर्षाची गणती नाही, तर हजारो तास उड्डाण केलेले असले तरी काही कालावधीनंतर दिले जाणारे सिम्युलेटर प्रशिक्षण. एका वर्षात एक वैमानिक 1000 तासांपर्यंत उड्डाण करू शकतो, म्हणजे जास्तीत जास्त अनुभव. पण काय होतं जेव्हा नवीन विमान किंवा अचानक आपात्कालीन परिस्थिती येते, त्यावेळेस गरजेचे असते सिम्युलेटर प्रशिक्षण. यात वैमानिकांना विमानातील कोणत्याही आणीबाणीची आभासी प्रतिकृती दिली जाते व वैमानिकास मिळते अशा परिस्थितीत सामोरे जाण्याचे मनोबल. वैमानिक हा अनुभवी असला तरी नवीन विमान हाताळण्यापूर्वी त्याला सिम्युलेटर प्रशिक्षण घ्यावेच लागते. म्हणूनच वैमानिक दरवर्षी सिम्युलेटर प्रशिक्षण घेत असतात, सुरक्षित उड्डाणासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.